संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारी अत्यंत धक्कादायक आणि दुःखद घटना घडली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांचे बारामतीमध्ये एका भीषण विमान अपघातात निधन झाले आहे. या अपघातात अजित पवारांसह विमानात असलेल्या 6 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार हे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक प्रचारासाठी आज मुंबईहून बारामतीकडे निघाले होते. मात्र विमान हवेत असताना वैमानिकाचे नियंत्रण सुटल्याने विमान बारामती परिसरात कोसळून विमानाला भीषण आग लागली. या आगीत विमानात असलेल्या 6 जणांचा होरपळून मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि बचाव पथकाने घटनास्थळी धाव घेतली, परंतु तोपर्यंत संपूर्ण विमान जळून खाक झाले होते. अजित पवार हे राज्याच्या राजकारणातील एक धडाडीचे आणि कणखर नेतृत्व म्हणून ओळखले जात होते. त्यांनी अनेक वेळा राज्याचे प्रतिनिधित्व केले असून अनेक महत्त्वपूर्ण खाती हाताळली आहेत. त्यांच्या अचानक जाण्याने राष्ट्रवादी काँग्रेससह महायुती आणि संपूर्ण राज्याच्या राजकारणात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. या घटनेची बातमी वाऱ्यासारखी पसरताच बारामतीसह संपूर्ण राज्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी या घटनेवर तीव्र दुःख व्यक्त केले असून राज्याचा एक मोठा लोकनेता हरपल्याची भावना व्यक्त केली आहे.